राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे नवरात्रीमध्ये आयोजित केली जाणारी दौड, जी तरुण पिढीमध्ये राष्ट्रभक्ती आणि हिंदू धर्माचे रक्षण करण्याची भावना जागृत करण्यासाठी सुरू केली आहे. गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी ही संकल्पना मांडलेली असून या दौडीतून छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा आणि हिंदू धर्माचे महत्त्व अधोरेखित केले जाते. हिंदू धर्माचे रक्षण, राष्ट्रभक्तीची भावना जागृत करणे आणि तरुण पिढीला प्रेरणा देणे या दौडीची सुरुवात गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी ही संकल्पना मांडली. या दौडमध्ये पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हर हर महादेव, अंबा माता, दुर्गा माता अशा घोषणा दिल्या जातात. ही दौड आज दिनांक पंचवीस सप्टेंबर चौथा दिवस कोल्हापूर येथील यादवनगर भागामध्ये उत्साहात झाली. या दौडीमध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. तसेच या भागातील धारकरी उपस्थित होते. यादवनगरमधील सिद्धिविनायक गणेश मंदिर येथून सुरू झालेली संपूर्ण भागात फिरून सांगता झाली. ही दौड श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोल्हापूर शहर कार्यवाहक आशिष लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यावेळी सौ अनिता पाटील, प्राजक्ता दिंडे, जयश्री पाटील, वनिता गायकवाड, सरिता राजपूत, अश्विनी मांगले, आशा राजपूत, संगीता रंगदळ, सुनीता देसाई, अनिता राजपूत, गीता साळोखे, लता वायदंडे, कविता काशीद, विनया गायकवाड, रुपाली गायकवाड, नीता शेंडगे, लता वायदंडे, सुनीता भोसले, रेखाताई पाटील या भागातील महिला धारकरी, दर्शन मांगले, करणसिंग राजपूत, अवधूत चौगुले, निलेश पाटील, रोहित अतिग्रे, राज जानकर, सागर गायकवाड, दादू शिंदे, अमोल शेंडगे, ऋषिकेश गायकवाड, विशालजी गायकवाड, सुनील सावर्डेकर आणि इतर धारकरी उपस्थित होते.